या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. Solapur शहरातील महत्त्वाच्या रस्त्याजवळच मंगल कार्यालय आणि लॉन्स झाल्याने वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होऊ लागलाय. विशेषतः जे मंगल कार्यालय पार्किंगसाठी पुरेशी जागा सोडलेली नाहीये, अशा कार्यालयात येणारी वऱ्हाडी मंडळी रस्त्यावरच वाहने पार्क करतात. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊन रोजच छोटे मोठे अपघात होताना दिसत आहेत. त्यातूनच रोजचे भांडणे देखील वाढल्याचे दिसत आहे. लग्न सराईला सुरुवात झाल्यानंतर रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल बनलाय. मंगल कार्यालय आणि लॉन्सच्या अपुऱ्या पार्किंग व्यवस्थेमुळे रस्त्यांच्या कडेला बिनदिक्कतपणे वाहने लावली जातात. सिव्हिल चौक जवळील पोटफाडी चौक, सोलापूर ग्रामीण पेट्रोल पंप ते अशोक चौकला जाणाऱ्या रस्त्यालगतच अनेक मंगल कार्यालये उदयास आली आहेत. यामध्ये अचिव्हर्स हॉल एक, अचिव्हर्स हॉल दोन, बेस्कर हॉल मंगल कार्यालय ही कार्यालये आहेत. मंगल कार्यालय चालकांकडून वाहनतळांसाठी पुरेशी जागा सोडण्यात आल्याने वऱ्हाडी पाहुणे मंडळींची वाहने रस्त्यावरच उभी राहतात. लग्नतिथीच्या दिवशी मंगल कार्यालयांच्या रस्त्यावर दुचाकींसह ॲम्ब्युलन्स, बस, जीप, कार चालकांना तासन तास कोंडीत अडकून पडावे लागत आहे. संध्याकाळी एकाच वेळी वाहनधारक बाहेर पडताना या भागात गाड्यांचा लांबच लांबा रांगा दिसतात. त्यातून दुसऱ्या वाहनांना धडक बसण्याचे प्रकारही वाढलेले दिसतात. वाहने रिव्हर्स घेतानाही वाहतुकीची कोंडी होत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यातूनही लहान मोठे अपघात होताना दिसतात. त्यातून तंटे वाढून वाहतुकीचा अधिक बोजवारा उडत असल्याचे चित्र रोजच या परिसरात दिसत आहे. या तिन्ही मंगल कार्यालयाबाहेर पार्किंगची सुविधा असणे आवश्यक असताना देखील महापालिकेच्या नगररचना आणि अतिक्रमण निर्मूलन विभागासह पोलीसही याकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. परिणामी मंगल कार्यालय मालक कोणत्याही प्रकारची दक्षता घेत नाही आहेत. मुळात शहरातील मुख्य रस्त्यालगतच हे लॉन्स असल्याने वाहतुकीच्या दृष्टीने पार्किंगची सुविधा करणे बंधनकारक आहे. रोजच होणारी वाहतूक कोंडी, होणारे वाद, अपघात टाळण्यासाठी पालिकेने पाऊल उचलणे आवश्यक आहे. मित्र हो, या समस्येबद्दल आपणही गेलात का? आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा सोलापुरी कट्टा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.